नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण बघू शकता हे बरेच जण म्हणतात की बाबा ऊस लागवड दाट करायला पाहिजे, दाट करायला पाहिजे. आपण ही चार फुटावर सरी काढलेली आहे. हिचं का असं वैशिष्ट्य आहे की बाबा आपण ज्यावेळेस सोयाबीन लावली, लागवड केली, त्याच वेळेस आपण सरी काढलेली. ही चार फुटावर सरी काढूनच सोयाबीन लावली होती आणि जशाच तशी सरी ठेवून ह्याला काही न करता एक खोडकीचं तास मारून त्याच्यातच आपण लगेच खोड काही काढलं नाही, काहीच नाही, फक्त औषध हाणलं यामध्ये आणि जशाच तशी खोडकीचं एक तास हाणून लगेच पेरी दाबलेली. चार फुटावर आहे. चार फुटावर असून पण आपण बरेच जण म्हणतात की दाट ऊस लावायला पाहिजे, पण आपण एक फुटाच्या अंदाजाने पेरी टाकलेली, ती बी एका डोळ्याला बघू शकता तुम्ही की किती फुटवे झाले. हा ऊस म्हणजे आठ हजार पाच आहे आणि ह्याचं तुम्ही बघू सांगा मला की फुटवे कमीत काही. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ फुटवे, आत्ता आठ आठ फुटवे झालेत एका एका झाडाला, एकाच नाही. आणखी इथं बी बघू शकता तुम्ही किती फुटवे आहेत, एकच डोळा आहे. इथं बी बघू शकता किती फुटवे आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ आठ फुटवे. हे आणखी निघायला लागलीत कोमारी, बघा आणखी कोमारी निघतेतच. आणखी किती फुटवे पाहिजे तुम्हाला? हे दहा दहा फुटव्यापर्यंत आहेत फुटवेत. हे म्हणजे सात आठ फुटवे तर प्रत्येक डोळ्याला आहेत. आणि ह्याच्यातलं अंतर जर बघितलं तर आपण सहज एक फुटाच्या पुढंच आहे बरं, एक फूट तर आहेच. आणि ही एका सरील नाही, तुम्हाला सगळीकडे दाखवतो मी. इथं पण बघा तुम्ही, इथं बी फुटवे तसेच. इथं बघा अंतर बघा, हे ह्या पेरीतलं अंतर बघा आणि ह्या पेरीतलं अंतर बघा. इथं फुटवे बघा किती झालेत. ह्याचा कोंब एकाचा बी हाणलेला नाही आपण, डोम कोंब बी हाणलेला नाही, काहीच नाही, तरी बी हे आठ हजार पाच ऊस आहे, त्याचे पण फुटवे इतकाले म्हणल्यास बघा. दाटच लावात का सांगा बरं तुम्ही? दाटच ऊस लावा असं काही नाही, पातळ ऊस पण लावू शकतो आपण. पातळ ऊसवाला सुद्धा भरपूर फुटवे होते. हे अंतर जुळलेलं आहे बघा. हे ही इथली पेरी एक फुटाची, ही लांब इथली उगली नाही तरी पण इतके फुटवे झालेत तिला. हे अंतर जुळले आत्ताच, ह्याच्यातलं काही दिसत नाही, इतकं अंतर जुळलेलं आहे. आणि हे चार फुटाचं आहे, चार फुटामध्ये सुद्धा असं अंतर जुळलं नाही. हे बघा ना किती झालं आहे अंतर हे. आणि हे काय लय दिवसाचा ऊस नाही, दोनच महिन्याचा ऊस आहे. दोन महिन्यात फक्त आपण एकच डोस दिलेला आहे झिरो चोवीस चोवीसचा, दीड महिन्यानंतर बघा हे ऊस आणि फुटवे.
दाट लावायची गरज आहे का तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कमेंट करा आणि सांगा मला की बाबा हे दाट लावायलाच पाहिजे ऊस. आणि हे काय दुसरा ऊस नाही काय नाही, हे आठ हजार पाच ऊस आहे. हे आपला चार एकरचा प्लॉट आहे. बघा कसा आलाय प्लॉट, तुम्ही बघा किती फुटवे झाले. अंतर मिळले, अंतर पूर्ण या फुटव्यांचं. आत्ताच इतका जुमडा झालाय तर मोठाले ऊस झाल्यावर किती अंतर मिळेल बघ.